ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वरवेलीच्या राजहंसने चढवला नमनाचा साज. शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गुहागर तालुक्यातील वरवेली रांजणेवाडीतील राजहंस नमन मंडळ गट क्रमांक 1ला साज चढवला असून या मंडळाचा संकासूर गुहागर तालुक्यासह राज्यभरात प्रसिद्ध आहे. मंडळाने आपल्या नमनाच्या कार्यक्रमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे वरवेलीच्या या संकासुराला अनेक ठिकाणी कार्यक्रमासाठी मागणी असते.
शिमगोत्सवानिमित्त निघणारा संकासूर अलीकडे पर्यटकांचे आकर्षणही झाला आहे. अनेक परदेशी पाहुण्यांना संकासुराचे हे नृत्य भुरळ पाडते. शेकडो वर्षाची ही परंपरा अजूनही कायम असून दुसऱ्या होळीपासून राजहंस नमन मंडळ भोवणीसाठी बाहेर पडला आहे. वरवली येथील डोंगराच्या कुशीत वसलेल्या 400 वस्तीच्या रांजणेवाडीत ही लोककला पिढ्यानपिढ्या जपण्यात आली. हा लोकप्रकार या मंडळाने जपला असून गण, गवळण, फार्स आणि वंगनाट्य असा कार्यक्रम सादर होतो. या नमनातील संकासुराला विशेष मागणी असते. किंबहुना याचमुळे वरवेलीचा संकासूर प्रसिद्ध आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.